नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SoftTech Computer Educationच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मागे मी तुमच्यासाठी काही जे व्हिडिओज आहेत ते अपलोड केले होते आपल्या टायपिंगच्या संदर्भातले आणि म्हणजे लेसन्स होते ते पूर्ण GCC TBCचा पूर्ण कोर्स होता. वेगवेगळे व्हिडिओज आहेत ज्यामध्ये मी तुम्हाला टायपिंग जी आहे इंग्लिश आणि मराठी लवकरात लवकर कशी कव्हर करायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि एक मी काही दिवसापूर्वी काही सिरीज अपलोड केली होती, ती होती GCC TBCची रेमिंग्टन मराठी जो काही कीबोर्ड होता त्याच्या संदर्भातली. आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप वेळा असं सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी काही पॅसेज वगैरे घेऊन येणार आहे की जे तुम्हाला GCC TBCच्या एक्झामसाठी तुम्हाला मदत करतील. त्यानंतर मी तुम्हाला काही शब्दसुद्धा सांगणार आहे की ज्या शब्दांची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला एक्झाममध्ये कोणत्याही प्रकारची भीती वाटणार नाही आहे. तर आज मी तुमच्यासाठी हा जो काही व्हिडिओ घेऊन आलेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठीचे जे काही शब्द आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. टोटल 12 पेजेसची ही PDF आहे. या PDFच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता आणि तुम्हाला जे काही प्रश्न पडतात ते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच्यामधून भेटून जातील. म्हणजे चुका होणार नाही, ज्या आपल्या पॅसेजमध्ये ज्या काही 24 चुका असतात ते त्या तुमच्या होणार नाहीत. ओके, तर मग मी तुम्हाला हे दाखवते. ही ती PDF आहे ज्याच्यामध्ये 12 पेजेस आहेत. ही मराठीची PDF आहे. येणाऱ्या दिवसामध्ये 1-2 दिवसामध्ये, कारण हे टाईप करावं लागतं त्याच्यामुळे जरा वेळ जातो, येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये मी तुम्हाला इंग्लिशची जी काही PDF आहे ती सुद्धा तुम्हाला असाच एखादा सेपरेट व्हिडिओ बनवून मी तुम्हाला देणार आहे. आता पहिल्या पेजवर तुम्हाला मी काय दिलेलं आहे तर ते सामान्य शब्द आहे. हे सगळं तुम्हाला टाईप करून पाहायचं आहे. हां, मग आता हे सामान्य शब्द आहेत जे तुम्ही टाईप करून बघा मराठीसाठी. त्यानंतर मराठीमध्ये चुकीचे जे शब्द असतात ते, जसं उदाहरणार्थ आहे, आपण असं आहे लिहितो, आहे म्हणजे कसं मात्रा दिलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जे काही आहे तो फुल स्टॉप दिलेला आहे. ओके, जरा झूम करून तुम्हाला मी दाखवते म्हणजे दिसेल तुम्हाला. ओके, सकाळी बघा कसं लिहिलेलं आहे, विलांटी एक्स्ट्रा झालेली आहे, म्हणजे हे काय होतं ते तुमच्याकडनं होणाऱ्या चुका. ओके, आणि या बाजूला जे दिलेले आहेत लेफ्ट हँड साईडला ते करेक्ट वर्ड आहे आणि राईट हँड साईडला जे दिलेले आहेत ते चुकीचे वर्ड आहेत. ओके, मग तुम्हाला हे जे करेक्ट वर्ड आहेत त्याचीच प्रॅक्टिस करायची आहे, चुकीच्या वर्डची प्रॅक्टिस करू नका. हे चुकीचे शब्द होते जे भरपूर आहेत, 100 100 I think हे असतील सगळे, 98 आहेत हे. त्यानंतर हे जे शब्द आहेत ते शासकीय म्हणजे जे काही गव्हर्नमेंट ऑफिसेस असतात ते त्यांच्यामध्ये वापरले जाणारे शब्द. आता हे शब्द देण्याच्या पाठीमागे माझा एकमेव उद्देश आहे की तुमच्या हातातून सगळ्या प्रकारचे शब्द गेले पाहिजेत. आता जे GCC TBCची परीक्षा देतात ते तर त्यांना जो पॅसेज येतो तो स्टोरी स्वरूपात येतो, गोष्टी स्वरूपात येतो. पण जर कोणी गव्हर्नमेंटची जर समजा जर जॉबसाठी जर करत जर असेल तर त्यांना तो स्टोरीज याच्यामध्ये येत नाही आहे, स्टोरीच्या रूपात येत नाही आहे. जसं उदाहरणार्थ जर तुम्ही कोर्टाची जर परीक्षा जर देत असणार टायपिंगची तर तुम्हाला हे असे जे काही गव्हर्नमेंट जे असतात ते शासकीय ते शब्द येतात. मग ते शब्द तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून हे मी तुमच्यासाठी दिलेलं आहे. ओके, त्यानंतर पुढचे जे काही शब्द आहेत ते काय आहे, त्याच्यामध्ये संख्यात्मक मिश्र शब्द, म्हणजेच काय की नंबर्स पण आणि प्लस शब्द पण याच्यामध्ये वापरलेले आहेत, असे ते शब्द आहेत. म्हणजे तुमची डबल प्रॅक्टिस होणार, नंबरची पण होणार आणि शब्दांची पण होणार. त्यानंतर पुढे जे काही आहे तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये काय दिले, थोडेसे गोंधळात टाकणारे शब्द, जसं कळ आणि कल, फल आणि फळ, फरक आहे ना ळ आणि लचा. ओके, विलांटीचा फरक आहे, त्यानंतर उकारचा फरक आहे, हे असे ते शब्द आहेत. ओके, हे तुम्हाला टाईप करून बघायचे. त्याच्यानंतरचा पुढचा आहे चुकवले जाणारे जे काही शब्द असतात ते, हे सहसा चुकले जातात शब्द, ते तुम्ही व्यवस्थित करून घ्या. ओके, त्यानंतर पुढचे जे काही आहेत ते कोणते शब्द आहेत, हे साधे वाक्य आहे, शब्दचं एवढे आहेत, पण हे जे काही आहेत जे वाक्य आहेत की जे तुम्ही टाईप करून तुमची म्हणजे पॅसेज वगैरे ते तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर पुढचं जे काही आहे परत सरकारी सेम आहेत, त्याच्याचमधले अर्धे शब्द इकडे दिलेले आहेत मी, कार्यालयीन शब्द आहेत, सरकारी कार्यालयामध्ये जे वापरतात ते शब्द आहेत, आणि पुन्हा जे आहेत आकड्यांच्या सकट तुम्हाला शब्द दिलेले आहेत. पहिले जे मी काही दिले होते वर संख्यात्मक शब्द, त्यांच्यामध्ये सुरुवातीला आकडा होता, हे जे शब्द आहेत त्यांच्या एंडिंगला हा काय आहे आकडा आहे. ओके, असे टोटल जे आहे ते तुम्हाला हे मी 12 PDFची ही जी काही आहे ती फाईल आहे, ही फाईलची लिंक जी आहे ती आपल्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल लिंक, पण डाउनलोडिंगसाठी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर यावं लागेल. ओके, कारण मी तिथे टाकणार नाही आहे, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर यावं लागेल. तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, मग तिथे तुम्ही क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि मग नंतर ही जी काही PDF आहे ती तुम्ही काय करा डाउनलोड करून घ्या. ओके, समजतं तुम्हाला? आपण हळूहळू एक्झामच्या जवळ जातोय, आता तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली असेल, तुम्ही ते फॉर्म भरून घ्या आणि मी जे व्हिडिओ टाकलेले आहेत मी 100% सांगते, तुम्ही जर ते जर व्यवस्थित जर फॉलो जर करता ते तर तुम्हाला वेगळं काहीही करायची गरज लागणार नाही. ओके, हे मी मराठीचे दिलेले आहेत, येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये मी तुम्हाला इंग्लिशचेही शब्द देईल आणि मग त्याच्यानंतर इंग्लिश आणि मराठी असे दोघांचेही मी तुम्हाला पॅसेजसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस करता येईल. आणि एकच सांगेल की जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.